नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. राजर्षी शाहू महाराजांनी जंगली भटक्या गुन्हेगार अशा फासेपारध्यांना माणसात आणण्यात बरेच मोठे यश मिळवले होते. महाराजांनी निवडक फासेपारध्यांना पोलिसांत पण दाखल करून घेतले. लाल्या व आखा हे फासेपारधी तर पोलिसांमध्ये जमादाराच्या हुद्द्यापर्यंत जाऊन पोहोचले होते. शिकारखान्यात नोकऱ्या दिल्या. हळूहळू कोल्हापुरातील लोक ह्या फासेपारध्यांना जवळ करू लागले. परंतु कोल्हापूर सोडून बाहेरचे लोक अजूनही या जमातीकडे गुन्हेगार म्हणूनच पाहत होता. या बाहेरगावच्या लोकांच्या दृष्टिकोनात बदल व्हावा म्हणून महाराजांनी जंगलात वेगवेगळ्या कामाच्या निमित्त त्यांना दूरदूर पाठवू लागले. या दूरच्या ठिकाणी त्यांनी कोणी अटकाव करू नये म्हणून दिवाण साहेबांच्या स्वाक्षरीचा दाखला पण त्यांना देण्यात येऊ लागला. तसे हे फासेपारधी दूर दूर जाऊन जनतेत मिसळू लागले. इंदोरच्या संस्थानाला त्या फासेपारध्याच्या सोबत पत्र द्यावयास पण महाराजांनी विसरले नाहीत. अशा प्रकारे फासेपारध्याच्या विकासासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न करण्याचा विडाच महाराजांनी जणू उचलला. यासाठी त्यांच्यावर मोठमोठी जबाबदारीची कामे जाणून बुजून देण्यात येऊ लागली. विजापूर जिल्ह्यात चोऱ्या दरोडीला ऊत येऊन तेथील जनता हवालदिल झाल्यानंतर तेथील अनेक तक्रारी एक दिवस प्रत्यक्ष महाराजांच्या कानावर घालण्यात आल्या. कोणत्याही गहन प्रश्नाला महाराजांकडे उत्तर असणारच. महाराजांनी ताबडतोब लाल्या या फासेपारधी जमातीतील शिपायास बोलावले. लाल्या धावतच आला. महाराज म्हणाले, हे बघ लाल्या, त्या विजापुरात चोऱ्या दरोडे वाढलेले आहेत. तिथल्या पोलिसांना ते सापडेनात. तू आजच्या आज जा व सर्व चोरांना दरोडेखोरांना पकडून हजर कर, अशी महाराजांनी आज्ञा देताच जी म्हणत लाल्या विजापूरला रवाना झाला. चोरी दरोडे यांच्या सर्व पद्धतीवरून पुढचा पवित्रा घेऊन अति मेहनत घेऊन अखेर सर्व गुन्हेगारांना जेरबंद करण्यात लाल्या पूर्ण यशस्वी झाला. लाल्याने काम फत्ते केले हे ऐकून महाराजांना मनस्वी आनंद झाला. विजापूर जिल्हा पोलीस प्रमुखांनी लाल्याला रुपये पंधराशे रोख बक्षीस देऊन कामगिरी फत्ते केल्याबद्दल कानडीतून एक सर्टिफिकेट दिले होते. परंतु यापेक्षा कोल्हापूरला परत आल्यानंतर महाराजांनी त्याच्या पाठीवर जी थाप मारली होती ती थाप लाल्याला अखेरपर्यंत अधिक मोलाची वाटत होती. अशा या फासेपारध्यांना महाराजांनी खूप प्रेम दिले होते. युवराज राजाराम महाराज यांच्या विवाहाप्रसंगी बडोद्याला एक संपूर्ण रेल्वे भरून माणसे नेली होती. या रेल्वेत फासेपारध्यांची अनेक कुटुंबे पण होती. या सर्व लवाजमा बडोद्यात उतरल्यानंतर सयाजीराव गायकवाड महाराजांनी त्यांची स्वतंत्र व्यवस्था केली होती.
वधूगृह हा विवाह समारंभ होणार होता. फासेपारध्यांवर वरपक्षाकडील लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी टाकण्यात आली. त्यावेळी गायकवाड महाराजांनी शाहू महाराजांकडून एक यादी मागविली होती. टेबलावर जेवणारे किती, पाटावर जेवणारे किती, सरदार जहागीरदार किती, हुजरे नोकरचाकर किती अशा पद्धतीची यादी मागविली व प्रत्येकाचा दर्जा पण विचारला. हे पाहताच महाराजांना क्रोध आला. परंतु क्रोधावर नियंत्रण ठेवण्यात महाराज निष्णात असल्यामुळे आपण या ठिकाणी विवाहासाठी आलो आहोत ही जाण ठेवून आपल्या क्रोधामुळे कोणताही व्यत्यय निर्माण होऊ नये म्हणून महाराज शांत राहिले व अत्यंत नम्रपणे त्यांनी भोजनास आमंत्रण नाकारले व आपल्या मुक्कामावरच त्यांनी खास सोय केली. ही सोय करताना महाराजांनी याची पण दखल घेतली की कुलधर्माला अनुसरून जर ही फासेपारधी माकडवाले आदी आपल्या सोबतची मंडळी वधूपक्षाकडे शिजत असलेल्या मिष्टान्नाचा वास येऊन तिकडे आकर्षित होऊन जर भीक मागावयास गेली तर काय करायचे? सगळंच मुसळ केरात जाईल. या भीतीपोटी महाराजांनी आपल्या तळावर यथेच्छ मिष्टान्नाची सोय केली व सर्वांना स्वतः पुढाकार घेऊन जेवू घातले. भोजनानंतर त्या सर्वांना विचारले, काय रे, कसं काय जेवण झालं? तसे सर्वजण एका सुरात म्हणाले, महाराज लई झक्कास झालंय, असलं आम्ही कधी जेवलोच नव्हतो बघा. हे ऐकून महाराजांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले.